पालघर जिल्ह्यातील आम तलासरीपैकी आमगाव ग्रामपंचायत अंतर्गत आछाड ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत. या कंपन्यामध्ये जो लिक्विड आहे आणि केमिकल आहे हा कुठंतरी शेतकऱ्याच्या शेतामध्ये सोडला जातोय आणि त्याच्या शेतामध्ये जाऊन ती शेती अ, निकृष्ट दर्जाची होते आणि त्यांना पाहिजे तसा पीक येत नाही. आणि अशा वेळेस एक शेतकरी आहे. अ, भाऊ, तुझं नाव काय, तुझं गाव काय?
माझं नाव आहे कमलेश दामू वरठा आणि मी
कमलेश गाव दामूवठा. अ, कोणतं गाव?
अछाड बोमनजीपाडा.
आछाड बोंबजीपाडा. या ठिकाणी अ, जेव्हा अ, तुला त्रास होतोय, हा त्रास नक्की काय होतो? तुला शेतामध्ये काय त्रास होतोय?
हा कंपनी म्हणून केमिकल सोडला जातो आणि तो त्याच्यामुळे सर्व आमचं भात मरतं, सर्व नुकसान होतं भाता भाताला.
जर हे प्रश्न घेऊन तुम्ही ग्रामपंचायत किंवा इतर अ, प्रदूषण वा आहे किंवा जे याच्यावर नियंत्रण ठेवणार आहे याच्यावर गेल्यानंतर काय सांगतात?
ते सांगतात आम्ही करणार, पण पुढचं कार्य काही करत नाही. खाली सांगतात की आम्ही करणार आहोत, ते कधी करणार माहिती नाही.
अशा किती कंपनी इथे आहेत?
लगभग आहेत पाच सहा कंपनी इथून केमिकल सोडले जाते. पुढचे अछाडमध्ये पुढे आहे कंपनी, तिथे पण असं आहे, सर्व ठिकाणी केमिकल सोडतात. आणि पाण्या पाण्याची पातळीवर तिथे पाणी पण खराब झालेलं आहे. ते पु- पुढे विहिरी पण, विहिरीचं पाणी खराब झालेलं आहे, बोरिंगचं पाणी खराब झालेलं आहे. इथे फार सांगतात. इ- इथं तर हा शेतीच आहे, इथे पाण्याचा प्रॉब्लेम नाही. पाण्याचा पुढे आहे अजून पाणी पण खराब होतो सर्व ठिकाणी. इथे तर हा भात आमचा नुकसान होतो.
आपण बघू शकता ही शेतकऱ्याची व्यथा. जेव्हा एखादा अ, प्रश्न घेऊन तो मार्गी लावण्यासाठी जे ग्रामपंचायत असो किंवा इतर यंत्रणा याच्यावर आहे जे नियंत्रण ठेवणारे, यांच्याकडे गेले असताना त्यांच्याकडे पाहिजे तसं लक्ष देत नाही आणि ह्या शेतकऱ्यांना मोठा त्याचा त्रास होतोय. त्याचपैकी इथं जो केमिकल सोडला जातो हा पूर्ण शेतामध्ये, त्याचबरोबर अ, याच्यामध्ये तो झिरपून विहिरी असो, विहीर असो किंवा बोरिंग असो, हे झिरपून त्यांना पण त्रास होतोय. आपण बघू शकता इथे हेच ते केमिकल आपण बघू शकता, एक केमिकल जे सोडलेलं आहे आणि हा जाऊन हा प्रवाह जाऊन इकडनं जाऊन तो डायरेक्ट शेतामध्ये जातोय. आणि हे सातत्याने होत असतानाही इथे मात्र कुठेतरी अंकुश लावण्याचा प्रयत्न इथे लोकप्रतिनिधी किंवा इतर जे याच्यावर नियंत्रण ठेवणारे ग्रामपंचायत असो किंवा इतर नियंत्रण ठेवणारे हे पाहिजे असं लक्ष देत नाही, याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष देतोय. मात्र त्रास होतोय तो फक्त शेतकऱ्यांना. हे शेतकऱ्यांना जर असा जर त्रास होत असेल तर ह्या शेतकऱ्यांनी जाणं जावं कुठे आणि हा प्रश्न मार्गी लागणार कुठे, ही मोठी बाब आहे. MASHAL news network reporter Sandeep Raut. आपण बघू शकता हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. शेतकऱ्यांना याचा मोठा त्रास होतो. ही कंपनी आहे, आणि ही कंपनी कुठेतरी प्रदूषण नियंत्रण ठेवणारे हे याच्याकडे पाहिजेसं लक्ष देत नाही आणि हे सातत्याने हा प्रश्न घेऊन शेतकरी जाण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचं निवारण कसं होईल हे बघतात, परंतु इथे निवारण होताना दिसत नाही. मग इथं जे य- न- नियंत्रण ठेवणारे हे करताय काय? हे पूर्ण शेत जमीन आहे, ही नासधूस केलेली आहे. आपण बघू शकता, हे केमिकलचं पाणी जाऊन झाडं ही मेलेली आहे. मग जर ज- ही झाडे मेलेत असेल तर मग भातशेतीला त्याचं नुकसान होतोय, हे हे अ, गृहीत धरले जात आहे.